एकदम डी एस मिलमध्ये फक्त सातशे पन्नासला भेटणार आहे.
आहे.
बाराशे पन्नासची मार्केट प्राइस आहे, आपल्याकडे नऊशे पन्नास मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. आता दिवाळीसाठी स्पेशल ऑफर मध्ये सातशे पन्नास मध्ये काढलेलं आहे बघा. फक्त आणि फक्त तुम्हाला हे भेटणार आहे एक हजार पन्नास रुपयाला.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघ, सतराशे चाळीसची साडी आहे, फक्त तुम्हाला एक हजार नव्वद मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. सतराशे पन्नासची साडी आहे, ही तुम्हाला फक्त एक हजार नव्वद मध्ये भेटणार आहे. फक्त एक हजार नव्वद मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे एकदम. हे आपल्याला अकराशे पन्नास मध्ये भेटणार आहे.
फक्त आणि फक्त चौदाशे नव्वद रुपये महाबचत सेलमध्ये. नाही,
पंचवीसशे पन्नास रुपये, पंधराशे नव्वद रुपये, सतराशे नव्वद रुपये,
पंधराशे. मस्त. फक्त आणि फक्त पंचवीसशे नव्वद रुपये मध्ये. चार हजार पाचशेची सत्तावीसशे पन्नास रुपये.
सहा हजार पाचशेची साडी आहे तुम्हाला ही तीन हजार आठशे नव्वद मध्ये तुम्हाला ही.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी दिवाळी स्पेशल धमाकेदार असा साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला दसरा दिवाळी निमित्त खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन पाहता येणार आहे. आणि द्वारकादास शामकुमार यांचा दिवाळी स्पेशल धमाकेदार असा महाबचत सेल सुरू झालेला आहे आणि या महाबचत सेलमध्ये तुम्हाला द्वारकादास शामकुमारमध्ये दिवाळी स्पेशल असं प्रीमियम क्वालिटीच्या साड्यांचं कलेक्शन ऑफर प्राईजमध्ये खरेदी करता येणार आहे. म्हणजे तुमची साड्यांच्या खरेदीवर बचतच बचत होणार आहे. सो आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि महाबचत सेलमध्ये साड्यांच्या काय काय व्हरायटी आलेल्या आहेत, प्राइसिंग वगैरे काय आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. चला,
नमस्कार, द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच आणि सिंहगड रोड अभिरुची मॉलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी स्पेशल महाबचत सेल काढलेले आहे दिवाळीसाठी आणि दसऱ्यासाठी. खूप खूप छान व्हेरायटी, डिझायनर साडी, काठपदरमध्ये पैठणी, आरी वर्क भरपूरसे पॅटर्न आलेले आहे. तुम्ही लवकर लवकर शॉपला या आणि याचा याचा ऑफरचा लाभ घ्या. आणि पॅटर्नचे भरपूर आहे, तुम्हाला दाखवतो मी, सुरुवात करतो आता.
एक मिनिट.
आणि एक आपल्या गिऱ्हाईकाला विनंती आहे, तुम्ही लवकर लवकर शॉपला या आणि असे ऑफर्स वगैरे लाभ घ्या. आणि गर्दीमुळे तुम्हाला नंतर ऑफर्स ऑफर वगैरे नाही बघायला भेटणार आहे. आणि लवकर लवकर तुम्हाला ब्लाऊज वगैरे शिवून लवकर भेटणार आहे. पिको फॉलच्या साड्या ते पण आपण करून देऊ, ते तीन हजारचे पुढे सगळे भेटणार आहे आपल्याला.
ओके, म्हणजे मनासारख्या व्हरायटी इथं आल्याच्या नंतर लवकर आलं की भेटेल.
मनासारखे व्हेरायटी, भरपूर व्हेरायटी एकदम सगळं तुम्हाला भेटणार. कलर रेंज सगळे बघायला भेटणार आहे तुम्हाला एकदम.
ओके, चलो.
फर्स्ट काय दाखवताय?
आता ही बघा एक नवीन घेऊन आलेले आम्ही आरी वर्कच्या टिश्यू मध्ये. आधी टिश्यू प्लेन होती, आता ही आरी वर्क मध्ये काढलेला आहे.
हम्म हम्म
बघा बघा एकदम नाजुक आरी वर्क मध्ये एकदम.
ओके, आरी वर्क मध्ये टिश्यू, खूपच सुंदर.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर मॅचिंग पण भेटणार आहे. हे स्पेशल चिक्कू कलर मॅचिंग काढलेलं आहे बघा.
हम्म हम्म
मा ऑफिसवर एकदम.
ऑफिस वेअर साठी सुंदर आहे ना, मस्त.
मार्केट प्राइस ही बाराशे रुपये, फक्त तुम्हाला होलसेल एकदम डीएस मिल मध्ये फक्त सातशे पन्नास ला भेटणार आहे.
वाव, अर्ध्या किमतीत दिवाळी स्पेशल महाधमाका महाबचत सेल मध्ये अर्ध्या किमतीत तुम्हाला या साड्या खरेदी करता येणार आहेत.
हा
अगदी ट्रेंडिंग असं हे दिवाळी स्पेशल कलेक्शन आहे. स्वस्तात मस्त खरेदी होणार आहे द्वारकादास शामकुमार यांच्या के के मार्केट ब्रांच आणि सिंहगड रोड ब्रांच मध्ये.
हे पण बघा एकदम ट्रेंड पॅटर्न आहे मुनियामध्ये, टिश्यू मुनिया पैठणी.
हम्म हम्म वाव, फुगणार वगैरे नाही ना हे?
नाही नाही अजिबात होणार नाही, एकदम मलाई साल कापड आहे.
कलर फार सुंदर आहे त्याचे.
कलर तर बघितले तुम्ही बघा एकदम चकचकीत होणार बघा, एकदम सगळे कलर फॅन्सी कलर मध्ये भेटणार तुम्हाला.
हम्म हम्म मस्त, असे छान इंग्लिश कलर आहेत सगळे आणि ट्रेंडिंग हे सगळं साड्यांचं कलेक्शन आहे.
हा
कलर्स एकदम ट्रेंडिंग आहे.
बाराशे पन्नास मार्केट प्राइस आहे, आपल्याकडे नऊशे पन्नास मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
ओके. हम्म
एक ही बघा एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये घेऊन आलेले धर्मावरम सिल्क मध्ये आणि सगळे एकदम न्यू डिझाईन आहे, अनकॉमन डिझाईन आहे.
ओके.
आधी हे डिझाईन तुम्हाला कधी भेट बघायला भेटणार पण नव्हतं. बघा मॅडम हे बघा,
हम्म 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 मस्तच.
आणि कलर रेंज बघा एकदम सगळे अति सुंदर कलर येणार आहे बघा.
हम्म पैठणी कलर आहे हा तर सुंदर, एकदम ट्रेडिशनल कलर आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतील.
हे बघा बघा
सो लवकरात लवकर व्हिजिट करायचं आहे द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच आणि द्वारकादास शामकुमार सिंहगड रोड ब्रांच मध्ये.
हे बाराशे रुपयाची आहे मॅडम, फक्त आपले आता दिवाळीसाठी स्पेशल ऑफर मध्ये सातशे पन्नास मध्ये काढलेलं आहे बघा एकदम.
वाव, खूप सुंदर. तीस ते चाळीस टक्के ऑफर प्राइस मध्ये, डिस्काउंट रेटमध्ये ही साडी खरेदी करता येणार आहे. दिसते.
हे बघा एक हे पैठणीमध्ये घेऊन आलेलं आहे एकदम मीनाकारी पल्लू येणार आहे याचं, आणि साडीला हजार बुट्टी बघा येणार आहे, हे मोऱ्याचे बुट्टे येणार एकदम.
हां हा, मस्त मोर पैठणी. हम्म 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 सुंदर नाजूक बुट्टी आहे.
हे बघा असं साडी ओपन केलं नेसले साडी लगेच वाटणार आहे, कमीत कमी बावीसशे रुपयाची साडी आहे.
ओके.
पण आपले एकदम ऑफरमध्ये रेट काढलेली फक्त आणि फक्त तुम्हाला भेटणार आहे एक हजार पन्नास रुपयाला.
हम्म हम्म हम्म
हे बघ
फक्त आणि फक्त एक हजार पन्नास रुपये मध्ये सुंदर पॅटर्न आहे आणि भरपूर तुमची द्वारकादास मध्ये आलं की पैशांची बचत होणार आहे. महाबचत साडी सेल मध्ये साड्या खरेदी केल्याच्या नंतर लवकरात लवकर या आणि साड्या खरेदीचा आनंद घ्या.
हे बघ एकदम फॅन्सी पॅटर्न येणार आहे, सेरोक्सीचं काम केलेलं आहे, कांजीवरम सिल्क सॉफ्ट सिल्क आहे एकदम, एम्बोसचं काम केलेलं आहे.
हम्म ओ
ब्लाऊज वगैरे बघा तुम्ही किती मस्त गोंडे वगैरे पॅटर्न बघा, एकदम नाजूक वर्क केलेलं आहे बघा.
हम्म कलर भारी आहेत एकदम.
कलर पॅटर्न बघा एकदम किती मस्त, डिझाईन किती छान आहे बघा एकदम
हम्म एकदम प्युअरच्या साड्यांचं कलेक्शन वाटतं हे सगळं.
प्युअरचं साडीचं लुक एकदम. रेट बघा एकदम रेट किती स्वस्त मॅडम, सतराशे चाळीसशे साडी आहे, फक्त तुम्हाला एक हजार नव्वद मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
हम्म हम्म ओके, आणि कॅशबॅक पण आहे आपल्याकडे.
आता कॅशबॅक चालू केलेलं आहे, तुम्ही शॉपिंग करायला आल्यानंतर तुम्हाला हे पॉईंट सिस्टम तुम्हाला भेटणार आहे
ओके, किती पर्सेंट कॅशबॅक आहे?
ते थ्री पर्सेंट मॅडम.
ओके.
हे साटिनमध्ये बघा एकदम मॅडम, एकदम फॅन्सी साटिनमध्ये काम केलेलं आहे.
अजून ह्याच्यामध्ये कमीत कमी सात आठ डिझाईन येणार आहे. तुम्हाला सॅम्पलसाठी पॅटर्न दाखवलेलं बघा एकदम.
ओके, ही एक डिझाईन आहे, याच्यात अशा सात आठ डिझाईन बघायला मिळतील.
ही डिझाईन आहे. अजून हे कलर कॉम्बिनेशन येणार आहे ह्याच्यात एकदम.
हम्म, हम्म, हम्म.
सतराशे पन्नासची साडी आहे, ती तुम्हाला फक्त एक हजार नव्वद मध्ये भेटणार आहे.
ओके, आणि द्यायला घ्यायला पण चांगल्या आहेत ह्या साड्या.
द्यायला घ्यायला एकदम मस्त पॅटर्न एकदम.
हम्म. कलर ऑप्शन्स भरपूर आहेत, डिझाईन ऑप्शन भरपूर आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करायचे.
हे बघा एक पॅटर्न आहे, सगळ्या गिऱ्हाईकाची डिमांड असते कलांजली पेटली एकदम कमी रेटमध्ये पाहिजे द्यायला घ्यायला. दिवाळी आलाय ना, आता एकदम आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर एकदम कमी रेटमध्ये काढलेले कल्याणी पे आपले कलांजली पैठणीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा
वाव, कलांजली पैठणी एकदम स्वस्तामध्ये.
कलांजली पेटी हे मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार नाही, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरचं काढलेलं आहे. हा बघा फक्त आणि फक्त एक हजार नव्वद मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे एकदम.
अच्छा, मला वाटतं मार्केटमध्ये याची किंमत दोन ते अडीच हजार रुपये आहे.
हा बघा
मात्र अ, द्वारकादासमध्ये आपल्याला मिलच्या रेटमध्ये अ, ही पैठणी खरेदी करता येणार आहे फक्त आणि फक्त एक हजार नव्वद रुपयाला.
हे आता बघा बनारसीमध्ये घेऊन आलेले आहे, बनारसी फॅन्सी पॅटर्न मध्ये एकदम
हम्म, हम्म. ओके, जाल डिझाईन पूर्ण खूप छान, भरजरी पदर.
जालचे डिझाईनचे एकदम. साडी बघा तुम्ही, याचं उघडल्यानंतर साडीचं बघा किती एकदम. हे बघा
हम्म, आणि कलर पण असे डार्क मस्त कलर दिलेले आहेत त्याच्यामध्ये.
हे अडीच हजार रुपयाची साडी आहे, फक्त तुम्हाला ही बाराशे पन्नास मध्ये भेटणार आहे अर्धी रेटमध्ये.
वाव, अर्ध्या किमतीत चक्क. जर
चॅलेंजिंग सांगतो मॅडम, ही रेट तुम्ही मार्केटमध्ये ट्राय करा, तुम्हाला दोन अडीच हजार मध्ये भेटणार आहे. ओपन चॅलेंज आहे बघा,
ओके, ओपन चॅलेंज मध्ये आपल्याला द्वारकादास शामकुमार यांच्या डी एस मिल मध्ये खूप सुंदर अशा या साड्या चॅलेंजिंग रेटमध्ये खरेदी करता येणार आहेत. महाबचत सेल मध्ये अर्ध्या किमतीत ह्या साड्या मिळणार आहेत.
एकदम गोल बुट्टेमध्ये येणार आहे, मीनाकारी बुट्टे आहेत सगळे. आणि साडीला एकदम थाउजंड बुटीमध्ये काम केलेलं आहे साडीचं.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे सगळं फ्रेश स्टॉक आहे.
फ्रेश स्टॉक एकदम.
ओके, पार्सल मधून काढून लगेच तुमच्यासाठी हा स्टॉक दाखवला जातोय.
हा बघ,
बघा तुम्ही कसले भारी कलर्स आहेत, मीनाकारी बुट्ट्या दिलेल्या आहेत.
हे बघ,
काही ना काही छोटं मोठं तरी व्हॅरिएशन तुम्हाला यांच्या प्रत्येक साडीच्या व्हरायटीमध्ये बघायला मिळणार आहे.
हे बघ,
सगळं हे दसरा दिवाळी स्पेशल आणि पुढे लग्न सराई स्पेशल हे कलेक्शन असणार आहे.
अठराशे पन्नास मार्केट प्राइस आहे, हे आपल्याला अकराशे पन्नास मध्ये भेटणार आहे द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये.
नक्कीच नक्कीच.
हे कांजीवरम सिल्क मध्ये कोपर मध्ये काम केलेलं आहे बघा, एकदम सॉफ्ट कापड आहे ना, प्युअर सिल्क सारखे कापड आहे, एकदम लाईट वेट बारीक बॉर्डर मध्ये येणार आहे साडी एकदम.
हम्म, हम्म, हम्म. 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 छान आहे साडी.
आणि कलर व्हेरिएशन बघा एकदम
हम्म, हम्म. आणि बॉक्स पॅकिंग आहे.
बॉक्स पॅकिंग येणार, संजिरी कलर, ग्रीन कलर सगळे भेटणार आहे.
वाव. हम्म, हम्म.
दोन हजार पन्नासची साडी आहे, फक्त तुम्हाला ही भेटणार आहे तेराशे पन्नास रुपयाला भेटणार आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म. फक्त आणि फक्त तेराशे पन्नास रुपये.
हे बघा, आता हे परत लोटस फॅशनचा ट्रेंड आले मार्केटमध्ये, हे पण लय सध्या चालू आहे आता बघा
हम्म, हम्म. हो, पैठणी म्हटलं की बाराही महिने ट्रेंड असतंच, पैठणीचं कधी ट्रेंड जात नाही.
पैठणीमध्ये. हा हे बघा साडी बघा तुम्ही, एकदम मस्त आहे बघा.
एकदम पारंपरिक अ, साडीचा पॅटर्न असल्यामुळे बाराही महिने पैठणीला डिमांड असते. बघू शकताय, सुंदर अशी पैठणी आहे कॉपर जरीमध्ये, सुंदर असे याच्यावर ऑल ओव्हर बुट्टे आहेत.
बघा आणि कलर बघा एकदम, कलर किती भारी आहे बघा सर, एकदम सॉफ्ट कापड येणार आहे एकदम.
हम्म, हम्म, हम्म. हा,
हे बघा
आणि हे सगळं पैठणीचं कलेक्शन स्वस्त मस्त द्वारकादास शामकुमार यांच्या दिवाळी स्पेशल महाबचत सेलमध्ये
अडीच हजारची मार्केट प्राइस आहे, तुम्हाला भेटणार आहे चौदाशे नव्वद रुपयाला.
फक्त आणि फक्त चौदाशे नव्वद रुपये महाबचत सेलमध्ये.
हे बघा, इक्कत पटोलामध्ये घेऊन आलेले बघा, एकदम सॉफ्ट कापडमध्ये येणार आहे.
वा, आणि कलर भारी आहे, कॉम्बिनेशन वगैरे.
कलर भारी आहे. हे बघा, अजून कलर बघायचं किती मस्त आहे एकदम.
हा हा मस्त. आणि बॉक्स पॅकिंग आहे का याला मग?
बॉक्स पॅकिंग येणार आहे.
अच्छा.
सगळे दिवाळी दसऱ्यासाठी ट्रेंड पॅटर्न घेऊन आलेले बघा एकदम.
हम्म हम्म ट्रेडिशनल साड्यांना फॅन्सी टचअप आहे. तुम्ही बघू शकताय काही ना काहीतरी लहान मोठ्या व्हेरिएशन मध्ये तुम्हाला हे कलेक्शन द्वारकादास शामकुमार यांच्या के के मार्केट ब्रांच मध्ये बघायला मिळणार आहे.
हा बघा,
सुंदर अशा साड्या, सुंदर अशा ऑफर मध्ये. वाव.
एकदम लोटस पॅटर्न मध्ये, ट्रेंडिंग पॅटर्न मध्ये एकदम बघा.
हम्म हम्म Most trending most viral sari आहे. तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब कुठेही बघितलात तर तुम्हाला ही साडी बघायला मिळेल.
हा,
व्हायरल साडी आहे आणि नक्कीच तुम्हाला ऑनलाईन पेक्षा तर कमी रेटमध्ये मिळणारच आहे आणि द्वारकादासमध्ये तुम्हाला मिलच्या रेटमध्ये मिळणार आहे. काय प्राइस आहे या साडीची?
ही साडेपाच हजार आराम चार हजारची रेट आहे मार्केट प्राइस. आपल्याकडे फक्त पंचवीसशे पन्नास मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
Wow, colours superb, colour collect colour combinations superb design आणि सॉफ्ट आहे साडी, फुगणार वगैरे नाही.
एकदम सोट कापड,
साडी अजिबात फुगणार नाही.
पंचवीसशे पन्नास रुपये. बनारसी फॅन्सी पॅटर्न एकदम. कापड बघा ह्याचा. हे मार्केटमध्ये तुम्ही कुठे ट्राय करा मॅडम, तीन साडेतीन हजार रुपये रेटमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. बनारसी सॉफ्ट सिल्क हे सेम सूत तुम्ही बघा, जाऊन कुठे ट्राय करा तुम्ही.
ओके. हम्म हम्म हो, आणि डिझाईन व्हेरिएशन आहे याच्यामध्ये.
आपलं हां आपल्याकडे मार्केट प्राइस ही तुम्हाला तीन साडेतीन हजार रुपये भेटणार आहे.
हम्म.
द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये फक्त आणि फक्त पंधराशे नव्वद मध्ये तुम्हाला ही फॅन्सी बनारसी पॅटर्न भेटणार आहे.
वाव, मस्त. आणि बॅक साइड बघू शकताय पदराची.
डिझाईन बघा, कमीत कमी दहा पंधरा डिझाईन येणार आहे याच्यात एकदम.
हम्म हम्म
आणि कलर व्हेरिएशन बघा किती भारी आहे एकदम.
मस्तच, छान.
फक्त आणि फक्त पंधराशे नव्वद रुपयाला.
हा ग्रीन कलर कसला भारी दिसतोय, ग्रीन, हा ब्लू कलर मस्त.
हा बघा, हे बघा महालक्ष्मी पैठणी ही स्पेशल एकदम आपले मॅन्युफॅक्चर मधून बनवलेली साडी बघा.
हम्म हम्म
मार्केट प्राइस ह्याचे रेट आहे तीन साडेतीन हजार रुपये रेट.
महालक्ष्मी नवीन पॅटर्न आला का आता?
हा पैठणी नाही मॅडम, ही सेम आहे ना, आधी तीन साडेतीन हजार रुपये रेटमध्ये होतं.
ओके. हो, ओके.
आपल्याकडे एकदम स्वतःचं मॅन्युफॅक्चर म्हणून रेट कमीमध्ये काढलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
सतराशे नव्वद रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे बघा.
वाव.
हे बघा,
द्वारकादास शामकुमार मध्ये साड्या खरेदी करण्याचा एकच फायदा होतो.
आणि साडीला संपूर्ण बुट्टे येणार एकदम.
हो, आणि मिलच्या रेटमध्ये साड्या मिळतात.
तसं नाही,
नक्कीच आपल्याला मार्केटपेक्षा पंचवीस, तीस, पन्नास टक्के कमी प्राइसमध्ये हे कलेक्शन बघायला मिळतं आणि एकदम ट्रेंडिंग हे सगळं कलेक्शन आहे. पैठण्या तर यांच्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये आणि अगदी लो टू हाय रेंजच्या पैठण्या मिळतात.
हे प्युअरचं फिनिशिंग केलेलं काम आहे पैठणीचं बघा. हे मीनाकारी बुट्टे येणार सगळे साडीला. आणि पल्लू तर बघा किती एकदम भारी आहे.
हम्म हम्म वाव, मस्त.
असं लगेच फोटो काढले कुठे ट्राय केलं तर तुम्ही मार्केटचे रेट हे साडेचार हजार रुपये रेट भेटणार आहे.
हम्म हम्म हम्म
पण आपल्या के के मार्केट द्वारकादासमध्ये पंचवीसशे नव्वद मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे बघा. साडी हे बघा
याच्यानंतर किती रेट म्हटला त्याचा?
पंचवीसशे नव्वद रुपयाला
फक्त आणि फक्त पंचवीसशे नव्वद रुपये.
दिवाळीसाठी आणलं बघा. ही टिश्यू मध्ये बघा वर्कचं काम केलेलं आहे, किती भारी वर्क केलेलं काम बघा एकदम.
ओके, कसली हे कलर्स त्यामध्ये सुंदर कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
हा
ही तर माझी फेवरेट मॅचिंग आहे, बघू शकता. कॉम्बिनेशन फार आवडतं मला हे. सगळेच एकाहून एक सुंदर कलर आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. दिवाळी स्पेशल, वाव, मस्तच.
रेट तुम्ही विचारलेच नाही, रेट बघा चार हजार पाचशे रुपयाची आहे, फक्त तुम्हाला ही भेटणार आहे सत्तावीसशे पन्नास रुपयाला.
अविश्वसनीय किमतीमध्ये हे सगळं कलेक्शन आपल्याला द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये खरेदी करता येणार आहे.
हे पण स्पेशल दिवाळीसाठी आम्ही डिझाईन बनवलेलं बघा, मोरे वर्कचं दिलेलं आहे.
खूपच सुंदर, खूप सुंदर गोड कलेक्शन आहे एकदम.
डिझाईन बघा किती सुंदर डिझाईन बघा.
वाव, एकदम शायनी कलर, दिवाळीमध्ये एकदम ऑसम कलर दिसणार आहे. लक्ष्मीपूजनला साडी घाला तुम्ही, पाडव्याला घाला, एकदम हटके.
साडी बघा तुम्ही, आणि किती सॉफ्ट साडी, एकदम मऊ सूत आहे एकदम. कलर रेजिस्टन्स बघा तुम्ही मॅडम.
हो, आणि सोरसगी डायमंडचं वर्क आहे याच्यावर बघा. कलर पण कसले भारी आहेत, एकदम सुंदर trendy fancy colour, fancy designs. Dwarkadas Shyamkumar K K market branch.
तीन हजार शंभर रुपयाची साडी आहे मार्केट प्राइस, आपल्याकडे फक्त एकोणीसशे पन्नास मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. एकदम बघा ही एक विथ जरी बॉर्डरचं काम केलेलं आहे, लोटस पैठणी, ही प्युअर मध्ये फिनिशिंगचं फील दिलेली साडी आहे.
हम्म हम्म
हा हा
ओके, कलर भारी आहे एकदम. कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही, येल्लो साडीला गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन, सुंदर असे त्याच्यावर लोटस दिलेले आहेत.
किती भारी आहे बघा एकदम.
कितीची साडी आहे ही?
सहा हजार दोनशे तुम्हाला मार्केटमध्ये ही साडी ट्राय करा तुम्ही भेटणार आहे. फक्त रेट तुम्हाला ही भेटणार आहे तीन हजार आठशे नव्वद रुपयाला. आणि कलर व्हेरिएशन बघा तुम्ही, हा बघा
आणि हे त्यामधले कलर्स, वाव,
ही सेम साडी तुम्हाला वीस हजार पंचवीस हजार मध्ये हे डिझाईन भेटणार आहे.
ओरिजिनलची कॉपी
ऑरेंजची कॉपी आणि सूत पण एकदम भारीच आहे
भारी आहे, सॉफ्ट आहे आणि डबल टोन मध्ये, ड्युअल कलर मध्ये शेड आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त हा वांगी कलर. तर असे भरपूर कलर्स तुम्हाला बघायला मिळतील. पैठणीचं भरपूर न्यू न्यू कलेक्शन तुम्हाला द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये बघायला मिळेल. जेवढ्या लवकर याल तेवढ्या लवकर तुम्हाला हे कलेक्शन अगदी व्यवस्थित पाहायला येणार, पाहायला मिळणार आहे, खरेदी करता येणार आहे. उशीर केला तर गर्दी वाढते, गर्दी वाढलं की मग साड्यांचं कलेक्शन तुम्हाला नीट पाहता येत नाही. मग तुम्हाला जर व्यवस्थित खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर व्हिजिट करा.
बघा. पैठणी ही सेम कॉपी केलेली आहे, पंचवीस हजार मध्ये साडीचं पॅटर्न आहे, प्युअर जरीचं काम केलेलंच होय बघा.
वा, हम्म हम्म वाव,
आणि साडीचं लुक बघा एकदम किती छान काम केलेलं साडीला बघा एकदम तुम्ही,
हम्म हम्म अशी न्यू काहीतरी नेहमीपेक्षा वेगळा पैठणीचा पॅटर्न आहे.
नेहमीपेक्षा एकदम वेगळे, स्पेशल दिवाळी दसऱ्यासाठी.
हा, ओके, टर्निंग, हा टर्निंग बॉर्डर वगैरे दिलेली आहे.
कलर व्हेरिएशन बघा तुम्ही एकदम.
आणि हा कलर बघा, अंजिरी कलर, कसला भारी कलर आहे हा, गोल्डन बेस मध्ये एकाहून एक सुंदर कलर कॉम्बिनेशन आपल्याला या पैठणीमध्ये बघायला मिळणार आहे. सध्या ही दिवाळीसाठी स्पेशल लॉन्च झालेली डिझाईन आहे. द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये ऑफर प्राइस मध्ये महाबचत सेल मध्ये खरेदी करता येणार आहे.
सहा हजार पाचशेची साडी आहे, तुम्हाला ही तीन हजार आठशे नव्वदमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
तीन हजार
आठशे नव्वद रुपये.
मस्त. तर अशा प्रकारचं सुंदर असं दिवाळी स्पेशल साड्यांचं कलेक्शन खरेदी करण्यासाठी आजच भेट द्या द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचला.